त्याची बायकोचं डिवोर्स झाला होता, मुलगी लग्न होऊन जिकडं तिकडं गेली होती. आई असेपर्यंत खूप सेवा केली. फ्लॅट होता देऊन टाकला, घरातलं सगळं सामान मोलकरीला देऊन टाकून अंगावरचे 2 कपडे घेऊन निघालेला माणूस. आणि त्या माणसाची भेट घालून दिला. समजा कुत्रा जरी असला जवळचं सगळं त्या कुत्र्याला टाकायचं, अंगावरचे कपडे घालायचं, त्याला झोपवायचं, निघायचं, असा तो माणूस. आणि त्यांनी म्हणले की ताई म्हणे आपल्याला इथं जायचं म्हणे आपल्याला. म्हणलं ठीक आहे चला दादा आपण जाऊ. आणि एक नाशिकचे अण्णा म्हणून होते, म्हणजे आमचे दुसरे माझे मामाच, की त्यांना बूट नाही शेंडा नाही पण चालायचं. हे 2 माणसं आम्हाला मैयाने दिलेले. मग त्यांनी घेऊन गेले. तिकडून फोन आला, ते सुरतला गेले होते मैयाची साडी आणण्यासाठी. आणि त्यांनी फोन केला, जे पण कोणी आता आश्रमात आले त्यांना थांबवून घ्या, त्यांना मला त्यांची भेट घ्यायची, माझ्या स्वामीची आज्ञा झालेली आहे, मला त्यांची भेट घ्यायची. आणि ते आले, इतक्या धापा टाकत आले ते, 7:30ला ते आमच्याकडे आले, इथं पोहोचले. आणि तुम्हाला जायचं नाही म्हणे, तुम्ही आता इथं थांबून जावा. मग आमच्यासोबत असलेले गुरुजी म्हणे की सगळेजण असंच म्हणणार म्हणे, ताई चला आपण जाऊ. मी म्हणलं नाही, मला इथं पॉझिटिव्ह ऊर्जा वाटत आहे, मला इथं थांबायचं. आणि त्याच्या अगोदर मला थोडंसं मैयाला साडी करायचं माझ्या मनामध्ये होतंच कुठंतरी. त्यांना तिथं साडी घेताना मैयाने थांबवलं, म्हणजे त्यांना काही संकेत मिळाले आणि त्यांनी आले. आणि मला त्यांनी म्हणे काय गं तुला साडी नेसवायची का म्हणे मैयाला. म्हणलं हो बाबा. अरे म्हणे मला तिथं त्या दुकानामध्ये साडी नाही घेऊ दिली आणि माझी बायको शिव्या देत आली म्हणे मला 10,000 रुपये उगीच घातला तुम्ही सुरतला जाऊन, ती 200 मीटरची साडी आणावी लागते मैयाला तिथं. म्हणलं ठीक आहे बाबा आपण करून टाकू. मग त्यांनी सांगितलं आता इथून तुझा प्रवास म्हणे तुला गाडीत करावा लागेल, जयंती करायची आणि तू तुझ्या घरी जायचं. म्हणलं हो बाबा. पण हो बाबा म्हणले कसं म्हणले, बरं बरं हां ठीक आहे. त्यांनी बऱ्याच गोष्टी अशा सांगितल्या आमच्याबद्दल, पण तरी आम्ही आम्हाला चलायचंय ना मैयासोबत. तरी त्यांनी दोन वेळेस फोन केला, म्हणे तो ताई कुठे आहेस तू? 78 वर्षाचा माणूस आहे तो. म्हणलं बाबा आहे, गाडीनं चाललो का? बाबा थोडं जोपर्यंत चालणं होते तोपर्यंत चालतो ना, गाडीत बसतो. गाडीत बसा. म्हणलं हा बाबा, अजून आमचं चालणंच. तरी त्यांनी च्यवनप्राश ऋषीच्या आश्रमामध्ये आम्हाला भेटायला आले. त्यांनी सांगितलं आता जर तुम्ही इथून चाललो ना म्हणे तर मी तुम्हाला रागावून सांगणार की तू चालायचं नाही. म्हणलं हो बाबा. पण माणूस एवढा हटवादी असतो की माझंच बरोबर वाटतं माणसाला, तरी आमचं चालणं चालूच.
आम्ही एक 2 किलोमीटर जंगल असेल, गाडीतून खाली उतरलो, कारण गाडी जात नाही, घनदाट जंगल आहे तिथं, लक्कडकोटचं जंगल म्हणून जयंती माताचं तिथं मंदिर आहे. आणि तो प्रवास पूर्ण एका दमामध्ये आपल्याला करावा लागतो. 2 किलोमीटरच्या नंतर तिथं आश्रम नव्हतं आणि आम्ही गाडीतून उतरलो. आमच्याकडं सोबतचे गुरुजी म्हणले की नाही आपण चहा कॉफी घेऊ. म्हणलं हा ठीक आहे घेऊ. आम्ही कॉफी घेतली आणि आम्ही निघालो. गाडीतून उतरल्याबरोबर गुरुजींना काही सुधारणा झाली, त्यांना काहीतरी काय झालं माहिती नाही, पण त्यांना सुधरत नाही. मी म्हणलं आता 5:30 वाजले, जर ह्या जंगलात जर आपण अडकलो ना, पुढे गेलो अडकलो तर फार अवघड काम आहे. म्हणजे 2 किलोमीटर हे असं नेट लावलेलं एक रूम केलेली होती आणि एक मारुतीचं छोटंसं मंदिर म्हणजे ओट्यावर बसवलेलं, त्याला दारं खिडक्या काही नाही. म्हणलं हा एक तरी माणूस आहे आणि कमीत कमी दगडाच्या स्वरूपाने तिथं मारुती तर आहे. म्हणलं आपण इथं थांबून जाऊ, आपण पुढे नाही जायचं. त्या रात्री त्यांना 18 ते 19 संडास बसले. अक्षरशः त्यांना आम्हाला दोघींना धरून उठवावं लागलं. या गुरुजी तुमचं चालू आहे नाव, म्हणजे 100 वर्ष आयुष्य आहे. जय. आणि अक्षरशः त्यांना इतका त्रास झाला. म्हणलं मैया हे काय झालं आता. परत बाबांना फोन केला, म्हणलं बाबा, ते म्हणे काही नाही, नर्मदेचं नाव घ्या, नारळ हे करा. पण तिथले लोक एवढे प्रेमळ, त्यांनी अक्षरशः जाऊन त्यांना साल आणली ते ह्याच्यामध्ये जाऊन, आपण झाडं तोडतो तिथं, त्यांनी झाडाची पूजा केली. तुम्हाला
गुरुजी तुम्हाला खुर्ची आणतो, खुर्ची आणतो.
आपण इथं झाडं तोडतो, ते अगदी वेडा माणूस, मुलगा साधा, त्यांनी जंगलात गेला, त्याची पूजा केली झाडाची, नारळ फोडला, उदबत्ती लावली, माफी मागितली झाडाची आणि ती साल काढून उकळून आणून देऊन मग यांना पाजवलं. त्यांना मग एक उलटी झाली आणि मग त्यांचं कमी झालं. आणि 5 किलोमीटर त्या दिवशी रात्रभर भर जंगलात उठून जायचे टॉयलेटला, वाघ आलेला. म्हणलं बापरे हे काय आता, अक्षरशः म्हणजे म्हणलं काहीच खरं नाही. 5 किलोमीटर अशाही अवस्थेमध्ये त्यांनी चालले तिथं. आणि तिथून म्हणलं मैया आणि बाबा तुम्हाला आम्ही नमस्कार करतो आणि गाडीत बसतो म्हणलं आता आम्ही. आणि तिथून मग कधी वाटलं मनाला पाय दुखायले की चालायचं, लोक पाय दुखायले की गाडीत बसायचे, आम्ही पाय दुखायले की चालायचं. म्हणजे हा प्रवास इतका सुंदर, म्हणजे तिनं फार मोजके 4-5 माणसं दिले, 2-3 आश्रम दिले, पण आपण ते विचार करू शकत नाही, इतके सुंदर दिले तिने.
आणि मला तिनं खरंच राजकुमारीसारखं घेऊन गेली. ह्या सगळ्या घरातल्या लोकांना वाटत असेल स्किन किती काळी पडली, हे काय झालं, ते काय झालं. अरे बाबा, आपण तुम्ही विचार करा, खरं तुम्ही माझ्यावर प्रेम करता का स्किनवर करतात, का माझ्या कपड्यावर करतात, का माझ्या दागिन्यावर करतात, कशावर करतात तुम्ही प्रेम?
तुमच्यावर, तुमच्यावर.
हा, आणि हेच मला दाखवून दिलं. इतका अहमपणा माणसाला गळून पडून जातोय त्या लोकांच्या समोर. एक माणूस आहे अक्क, म्हणजे जवळपास ते जंगल शूलपाणी जंगल म्हणून आहे, तिथं अगदी आदिवासी भाग आहे, तिथं काहीही खायला प्यायला मिळत नाही त्या जंगलामध्ये. लखनगिरी बाबा म्हणून ते स्वतः अगोदर लुटत होते. आदिवासी लोकांना अगोदर तिथं गेलं की सगळे कपडे काढून घेऊन पाठवून देत होते, मग पुढची परिक्रमा त्यांची चालू व्हायची तशा अवस्थेमध्ये. मग बाहेर लोक कपडे घेऊन थांबायचे मग त्यांना घालण्यासाठी. पण लखनगिरी बाबांनी तो सगळा प्रकार बंद करून आदिवासी लोकांना सेवा करण्यासाठी त्यांनी शिकवलं. त्या आश्रमात आम्ही जेव्हा राहिलो, 150 घागरी पाणी तो रोज माणूस आणायचा गाढवावर, आणि तो कुणासाठी आणायचा? परिक्रमावासी लोकांसाठी. विचार करा, 150 घागरी रोज पाणी आणणे आणि त्याची आई स्वयंपाक करून त्या लोकांना रोज तर 40-50 मूर्ती, म्हणजे 40-50 आम्ही लोक त्यांना खाऊ घालायचं. का हो आपल्याकडे 4 लोक आले तर कधी जातात की म्हणून आपण परेशान राहतो. एक दिवस फार झालं सर बरं आहे, ते पण त्या माणसाकडून काही मिळत असेल तर नाही, ते तेव्हा आपल्याला कामाला आलं होतं म्हणून आपण त्याची आता करणं आवश्यक आहे, ही भावना ठेवून करतो आपण. पण तिथं आम्हाला एकही असा दिसला नाही की त्यांना आमच्याकडून काही पाहिजे आहे, ही भावना सुद्धा दिसली नाही. म्हणजे प्रत्येक शब्दाला मैया. त्याचा तो त्रास बघून मी म्हणलं, अरे आपण काय करतो, 10,000ची साडी, लग्नामध्ये 1 लाखाची साडी, तेवढ्यामध्ये तिथं गाडी जात नाही, लाईट नाहीये, बोर कसं पाडणार तो? बरं आपण तिथं जाऊन काय सेवा करणार? त्याला सांगितलं, बाबा तू जेव्हा पण तिथं गाडी येईल काहीही प्रयत्न कर आणि गाडी आणण्याचा तिथंपर्यंत तू प्रयत्न कर, तुला पैसे कितीही लागू दे, बोर पाड, तुझा आश्रम मी दत्तक घेऊन टाकणार. कारण माझे बाबा जेव्हा गेले होते तेव्हाही त्यांनी 2-3 आश्रमामध्ये खूप काही करून दिलं होतं.
आणि मी जाण्याच्या अगोदर सांगितलं होतं लेकरांना पण आणि घरी मी सांगितलं की मी कमाई करणार का पैसे कमवणार कमवणार, पण तुमच्या संसारासाठी नाही. इथून जो माझा प्रवास राहील, बरेच लोक वाट बघत आहेत, त्यांच्यासाठी राहणार आहे. आजपासून मी तुमची पार्टनर वेगळी. 10 रुपये मिळो, 50 रुपये मिळो, लाख मिळो, कोटी मिळो, त्यांच्या नशिबात. आणि मी हे पहिल्यांदाच 3 महिन्यापासून लेकरांच्या डोक्यात चालू होतं घालणं. म्हणजे बुद्धी देणारी पण मैया किती व्यवस्थित बघा. हात तुटला 2 महिन्यापासून अगोदर मी व्हॉट्सअप बंद करून टाकलं होतं, कारण व्हॉट्सअप चालू केलं असतं तर सगळीकडे घरी कळाला असतो. आणि अजून सांगून टाकलं होतं जास्त मला बोलून मध्ये मध्ये पणा करायचा नाही, त्याच्यामुळे ते बिचारे घेऊनही फोन करत नव्हते. म्हणजे हे सगळं बुद्धी देणारे कोण होती? तिनंच होती ना. म्हणजे जातानाही तिने व्यवस्थित तयारी करून गेली होती पूर्ण. म्हणजे अशा इतक्या असंख्य गोष्टी आहेत जीवनामध्ये. खरंच माणसाला बदलायचं असेल, प्रत्येकाला वाटतेच आता की मी खूपच चांगला आहे, माझं प्रत्येक गोष्ट माझ्या लक्षात आता येऊन गेलो की अरे मी किती वाईट होते आणि मी खरंच पदोपदी वाईट होते, हे माझ्या आत्ता लक्षात येऊन गेलं. कारण जिथं मी पण असतो तिथं वाईटच असते. आणि तिथं जाणं म्हणजे खरंच तिनं करून घेणं म्हणजे समजा लाख लोक निघतात, रेवा संगमच्या पुढे पण एक 70-80 हजार लोक राहतात, तिथून एक 100, 200, 400 किलोमीटरच्या नंतर एक फार झालं 20,000 लोक राहतात. अमरकंटकला जास्तीत जास्त 10,000 लोक राहतात. म्हणजे 10,000 लोकच परिक्रमा पूर्ण करतात, बरेच लोक अर्ध्यातून निघून जातात. म्हणजे तिनं परिक्रमा एवढी मस्त करून घेतली, आम्हाला हसू यायलं. जोपर्यंत हात होता गळ्यात तोपर्यंत तू चलवलंस, आणि गळ्यातून हात निघाला बस गाडा. म्हणजे आहे का नाही बरं मजा? एक विचार जर केला तर माणूस आजारी असलं काही झालं तर आमच्याकडे शीतल आली, रडायला चालू केली, म्हणली मामी तुमचा हात तुटलेला, 2 रॉड टाकलेले, तुम्हाला दुखं नका, तुमची अवस्था असं कुठं रस्त्यावर बसून खायचं. अरे ह्याच्यात किती आनंद आहे तुम्हाला माहिती नाही, त्या प्रसादामध्ये किती आनंद. पण त्यांच्या सगळ्यात महत्वाच्या भावना बघा ना, म्हणजे इतक्या छोट्या छोट्या गोष्टी मी तर म्हणते की जीवनामध्ये प्रत्येक त्यातून अजून आम्हाला आणखीन एक माणसं भेटले मध्य प्रदेशमध्ये, त्याच्यामध्ये ते जाट ह्याचे होते, 1200-1500 एकर जमीन त्यांची. तो म्हातारा झालेला माणूस 90 वर्षाचा काय सांगतो नातांना सुद्धा, जोपर्यंत तुम्ही परिक्रमा करणार नाही तोपर्यंत तुम्हाला घराची वाटणी होणार नाही, शेत वाटून देणार नाही. अरे तो घरात तो परिक्रमा केल्यावर वाटणीच मागायला येत नाही त्याला, त्याचं अजूनही कुटुंब एकत्रच आहे. म्हणजे आम्हाला एवढे असे अनुभव मस्त मिळाले की बस छोट्या छोट्या गोष्टीमध्ये.
आणि तिनं बोलवते म्हणजे तिची कृपा असल्याशिवाय बोलवत नाही बरं का, एवढं मात्र आहे. तुमच्याकडे पैसे राहू द्या, तुमच्याकडे सगळ्या सुखसोयी राहू द्या, तुमच्याकडे काही राहू द्या, तिनं बोलवल्याशिवाय जात मिळत नाही. तिनं बोलवली म्हणजे तुमचं कुठंतरी कर्म तुमचं कटत येणं. आणि नाव घेतलं की जोशी महाराज हजर झालेच. मी म्हणलं ना की पहिल्या पारीला 2002ला ह्या माणसाने मला सांगितलं होतं की ताई शनीची महादशा तुमची अशी अशी राहील. माझ्या जीवनातला पहिला माणूस आहे की त्यांनी मला काहीतरी शिकवलं म्हणजे. आणि त्याचा मला आत्ता एक एक अनुभव येऊन चालला की जे मी अनुष्ठान जेव्हा पश्चिम दक्षिण तटावर केलं की आपण पूर्वजांकडून काहीतरी सतत घेत राहतो पण त्यांना देत काही नाही. आपण असा कधी विचार करत नाही की माझा पूर्वज हा प्रत्येक सुखी आहे का. मेला म्हणजे तो गेला, हा सगळ्यात मोठा आपला भ्रम आहे की मेला म्हणजे गेला. ही चुकीची आहे तुमची गोष्ट. तुमच्या आजूबाजूने कितीतरी असंख्य जीव आहेत, फक्त तुम्ही त्यांना ओळखू शकत नाही. पण तुम्ही फक्त त्यांच्याकडून मागण्याच्या कामावर असता, तेही देवाला मागतात, देव कधीच देत नाही तुम्हाला. तुम्हाला प्रॉपर्टी कोण दिलेली आहे? तुम्ही त्यांची प्रॉपर्टी, त्यांचं सोनं, त्यांचा कपडा, त्यांचा लत्ता, त्यांची जागा सगळं वापरतात तुम्ही, पण त्यांना तुम्ही कधीही आठवण करत नाही किंवा खरंच तुम्ही परेशानीमध्ये आहेत का, तुम्हाला खरंच म्हणजे तुम्हाला योग्य ह्याच्यामध्ये तुम्ही गेलात का, तुम्ही जिथं आहे तिथं आनंदी आहेत का, कुठं तुम्ही भटकत तर नाहीत ना. खरंच आपल्या घरातला माणूस एखादा भटकत असेल तर आपल्याला दुःख होत नाही का? शारीरिक रूपाने जेव्हा तो भटकतो तर आपल्याला दुःख होतं का नाही? तसंच ते पित्र पण जेव्हा भटकत असतील तेव्हा त्यांना दुःख होते का नाही? आणि आपण कधी आठवण काढतो त्यांची? तर नर्मदा मैया ही पण शिकवते दक्षिण तट आणि उत्तर तट सांगून टाकला तिने, आणि सगळं तिनं करून घेतलं. ज्या ज्या गोष्टी जोशी महाराजांनी सांगितल्या होत्या मला, त्या गोष्टी सगळ्या त्यांनी करून घेतल्या. मला बाबा नेहमी म्हणायचे, 2-3 वेळेस म्हणले, तू परिक्रमाला जा बरं लवकर, तू परिक्रमाला जा. त्यांचे फक्त सांकेतिक बोलणं असते त्यांना, की त्यांची भाषा आपण समजू शकत नाही, कारण तेवढ्या उंच लेवलला आपण गेलेलेच नसतो. आणि खरंच माझी परिक्रमा ही मैयानी राजकुमारी सारखीच करून घेतली. म्हणजे मी म्हणत नाही की मी स्वतः पार्वती आहे असं मी म्हणत नाही, पण साक्षात माझ्यासोबत विष्णू आणि लक्ष्मी ते स्वतः माझ्यासोबत होते. एखाद्या गुरुने माझे पाय धुवावं आणि मला यज्ञशाळेमध्ये घेऊन जावं की ज्या गोष्टी मला काही माहिती नाही माझ्याबद्दल, म्हणजे मला तिने इतकं दिलं की माझ्यासाठी जगण्यासाठी ते खूप भरपूर जगण्यासाठी मला तिने दिलेलं आहे. म्हणजे खूप काही आरोप करोबाची संपत्ती घेऊन मी आले. हां, असं नाही की मी संन्यास घेणार आहे, मी पैसा कमवणार नाही किंवा अशी बिलकुल गोष्ट नाही, असं तिनं कधीच म्हणत नाही. बऱ्याच गोष्टी आहेत बाहेर करा तुम्ही त्या समाजात. तुम्ही जेव्हा एक माणूस म्हणून आलात तर बऱ्याच गोष्टी करायच्यात. माझे लेकरं, माझी बायको, माझे संसार, म्हणजे मी माझ्या नवऱ्याशिवाय जगूच शकत नाही, मी माझ्या लेकरांशिवाय जगू शकत नाही, ही गोष्ट खोटी आहे. ह्याच्यातून प्रेम करा, मी नाही म्हणत नाही, प्रेम करावंच लागतं. प्रेमाच्या व्यतिरिक्त होणारच नाही, कारण तुम्हाला तेवढंच प्रेम त्या परमेश्वरावरती पण करायचं. कारण प्रेमाशिवाय आपण वाढवू शकत नाही ना लेकरं वाढवू शकत नाही ना नवऱ्यासोबत राहू नवऱ्यासोबत रक्ताचं नातं नसते पण राहतो ना आपण, किती प्रेम आहे, आहे का नाही, राहतो का नाही आपण? तसंच तेवढंच प्रेम त्या परमेश्वरावर करा, बस एवढंच शिकवलेलं आहे. काय नर्मदे, अरे बापरे, नाही नर्मदे नर्मदे. याच्यापेक्षा मी जास्त काही बोलू शकत नाही, एवढं सांगते. घरातल्या म्हाताऱ्या माणसाला खूप प्रेमानं अगदी लहान लेकरासारखं घ्या. मला गुरुजींनी आणि त्यांच्या बायकोनी एकदम तसंच घेऊन गेले, लहान लेकरासारखं. थांबा म्हणलं की थांबायचं, हे करा म्हणलं की ते करायचं. आणि मी तसंच करत होते मग त्यांच्यासोबत, नाही मला आता थांबायचं. मी पण एकदम म्हणजे जसं हट्टीपणा करून घेताय तसा हट्टीपणा करून घेतला. एवढं बोलते मी, कारण मी किती जरी बोलले तर कमीच आहे.
जय भोलेनाथ, शिवाराम नर्मदा माता की जय,
नर्मदे
नर्मदा माता की जय.
हर महादेव तांबेश्वर महाराज की जय. भोलेनाथ नमस्कार सर.
नर्मदे हर हर नर्मदे.
नर्मदे हर नर्मदे.
बाबा का आशीर्वाद.
अरे बापरे, जोशी महाराज नको, नर्मदे हर नर्मदे हर, जोशी महाराज नको.
हा नाही. नाही नाही, नर्मदा
बस एवढं बोलून मी माझ्या भावना आणि याच्यामध्ये माझ्या परिवाराने,
हर हर नर्मदे.
दिली, माझ्या घरातले जे सगळे लोक आहेत, म्हणजे घरातले लोक म्हणजे माझ्याकडे काम करणारे हे लोक कामगार नाही आहेत, ते माझं कुटुंबच आहे. त्या सगळ्या प्रत्येक लोकांनी मला साथ दिली आणि ह्यासाठी पहिल्यांदा मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते. एवढं बोलून मी माझं, कारण माझ्या भावना संपणारच नाहीत. मी काय किती बोललं तर कमीच आहे.